चेहऱ्याचे फीचर्स एनहान्स करण्याचं काम करतो तो म्हणजे मेकअप. हाच मेकअप काढण्यासाठी कोणकोणते वेगळे रेडीमेड आणि होममेड प्रोडक्ट ऑप्शन्स आहेत हेच आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. कोणताही समारंभ असो, चेहऱ्याचं सौंदर्य हे मेकअपमुळे अधिक उठून दिसत असतं. जेवढे कष्ट आपण मेकअप करण्यासाठी करतो तेवढेच कष्ट मेकअप काढण्यासाठी सुद्धा करावे लागतात. व्हिडिओ चालू करण्याआधी डिस्क्लेमर जे मी तुम्हाला नेहमी देते ते म्हणजे प्रोडक्ट घरगुती असो किंवा रेडीमेड, पॅच टेस्ट करणं अगदी गरजेचं आहे. म्हणजे काय, तर कानामागे थोडंसं प्रोडक्ट लावा, काही त्रास होत नसेल तरच सगळ्या चेहऱ्याला लावा. सो आपण आता व्हिडिओ चालू करू. मेकअप काढण्यासाठी मार्केटमध्ये अवेलेबल असणारा ऑप्शन सर्वात पहिला तो म्हणजे मायसेलर वॉटर. मायसेलर वॉटरचा वापर मेकअप काढण्यासाठी मोठ्या प्रमाणात केला जातो. तुम्ही कॉटन पॅडवरती थोडंसं मायसेलर वॉटर घेऊन चेहऱ्यावरचा मेकअप हळुवारपणे पुसून काढू शकता. मायसेलर वॉटर चेहऱ्यावरची घाण किंवा डस्ट, तेल, अशुद्धता हे काढून टाकण्याचं काम करत असतं, त्वचेला स्वच्छ करतं. तुम्ही गार्नियरचं मायसेलर वॉटर वापरू शकतात जे मोठ्या प्रमाणात सध्या वापरलं जातं. त्या व्यतिरिक्त वाव, लॅक्मे, पॉन्ड्स, लॉरियल अशा ब्रँडचं सुद्धा मायसेलर वॉटर हे बाजारामध्ये अवेलेबल आहे. चांगल्या ब्रँडमध्ये इन्व्हेस्ट करा, कारण शेवटी तो प्रश्न हा तुमच्या स्किनचा आहे. त्यामुळे पुढचा ऑप्शन आहे तो म्हणजे cleansing wipes. So cleansing wipes खूप इझी टू यूज मानले जातात. जेव्हा तुमच्याकडे वेळ कमी असतो किंवा पाणी उपलब्ध नसतं तेव्हा क्लिन्झिंग वाईप्स मेकअप काढण्यासाठी एक उत्तम पर्याय मानला जातो. Cleansing wipes easy sweat absorber आहेत, म्हणजे तुमचा घाम काढण्याचं, शोषण्याचं काम ते वाईप्स करतात आणि तुमची त्वचा ताजीतवानी दिसत असते. मात्र हे वाईप्स वापरत असताना काळजी घेण्याची सुद्धा गरज आहे. क्लिन्झिंग वाईप्सनं मेकअप काढल्यानंतर चेहरा पाण्यानं स्वच्छ धुणं आवश्यक आहे. या वाईप्सचा अतिवापर केला तर त्वचेवर जळजळ, ॲलर्जी सुद्धा होऊ शकते. सेन्सिटिव्ह त्वचेसाठी बनलेले जे क्लिन्झिंग वाईप्स आहेत ते शक्यतो वापरा. तुम्ही Johnson baby, Lacto, Garnier, Zudio असे अनेक ऑप्शन्स या वाईप्समध्ये आहेत, ते तुम्ही वापरू शकता. पुढचं ऑप्शन आहे आणि सध्याचा ट्रेंडिंग ऑप्शन तो म्हणजे क्लिन्झिंग बाम. क्लिन्झिंग बाम हा डबल क्लिन्झिंग करताना खूप चांगला आणि सध्याचा ट्रेंडिंग पर्याय मानला जातो. हा पर्याय खूप टिकाऊ सुद्धा आहे. थोडा क्लिन्झिंग बाम तुमच्या हातावर घ्या आणि तो चेहऱ्याला स्वच्छ करण्यासाठी वापरा, छान मसाज करा. मात्र त्यानंतर चेहऱ्यावरचा तेलकटपणा जो बाम धुतल्यानंतर राहतो तो काढायला पुन्हा फेसवॉश करायला विसरू नका. त्यानं छान डबल क्लिन्झिंग होतं. बाममध्ये हायड्रेटिंग एजंट्स असतात ज्यामुळे त्वचा मऊ आणि हायड्रेट राहते. हा बाम आपल्या पोर्स मधली इम्प्युरिटी, मेकअप पार्टिकल्स हे काढून टाकायला मदत करतो. ॲक्ने प्रोन स्किनसाठी स्पेशली हे प्रोडक्ट डिझाईन केलंय. मार्केटमध्ये Pilgrim, Dot and Key, Plum, Sugar अशा वेगवेगळ्या ब्रँडचे प्रोडक्ट जे आहेत ते अवेलेबल आहेत. मी स्वतः पिलग्रिमचं वापरते, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. त्यानंतरचा पर्याय आहे तो म्हणजे क्लिन्झिंग मिल्क. मेकअप रिमूव्ह करण्यासाठी अजून एक ऑप्शन आहे तो म्हणजे क्लिन्झिंग मिल्क, जो क्रीम फॉर्म मध्ये असतो. धुळीमुळे चेहरा सहज खराब होतो. हा चेहरा साफ करण्यासाठी तुम्ही क्लिन्झिंग मिल्क वापरू शकता.
क्लिन्झिंग मिल्कमध्ये हार्श केमिकल नसतात, ज्यामुळे तुमच्या त्वचेला कुठल्याही प्रकारची इजा होत नाही. जर तुमची त्वचा सेन्सिटिव्ह असेल तर क्लिन्झिंग मिल्कनं नक्की फेस वॉश तुम्ही करू शकता. क्लिन्झिंग मिल्कच्या मदतीनं मेकअप नंतर झालेली ड्राय स्किन ही हायड्रेट आणि मऊ राहते. मार्केटमध्ये हिमालया, आयुर, लोटस या ब्रँडचे क्लिन्झिंग मिल्क अवेलेबल आहेत, तुम्ही नक्की ते ट्राय करू शकता. आणि विशेष म्हणजे जर तुम्ही मेकअप करत असाल आणि तुम्हाला ऑइल न जेव्हा मेकअप आपण काढतो तेव्हा त्रास होत असेल तर क्लिन्झिंग मिल्क हा पर्याय सुद्धा बेस्ट मानला जातो. आता हे सर्व झाले मार्केटमध्ये अवेलेबल असणारे रेडीमेड प्रोडक्ट, पण याला काही घरगुती ऑप्शन सुद्धा आहेत जे स्वस्त असून मस्त इफेक्ट देणारे आहेत. त्यापैकी नंबर वन ते म्हणजे ऑइल क्लिन्झिंग. तुम्ही तुमचा मेकअप ऑइलनं सुद्धा रिमूव्ह करू शकता. यासाठी जॉन्सन बेबीचं बेबी ऑइल वापरू शकता. मोठ्या प्रमाणात हे वापरलं जातं आणि अगदी पूर्वापार वापरत आलेत लोक. विशेषतः वॉटरप्रूफ मेकअप काढण्यासाठी ही एक उत्तम पद्धत आहे. सेन्सिटिव्ह स्किन वाल्यांसाठी सुद्धा फार फायद्याचं आहे. कॉटन पॅडवर थोडंसं ऑइल घेऊन ते चेहऱ्यावर लावा आणि छान क्लीन करा. यामुळे तुमचे पोर्स स्वच्छ होतात, धूळ तेल जर तुमच्या स्किनवर असतील तर ते स्वच्छ होतात, त्वचा छान चमकदार आणि हायड्रेट होते. त्याचबरोबर खोबरेल तेलामध्ये थोडंसं मध टाकून सुद्धा तुम्ही मेकअप पुसू शकता. ऑइली स्किन जर तुमची असेल तर मात्र ऑइल क्लिन्झिंग करण्याआधी एक्सपर्टचा सल्ला घेणं गरजेचं आहे. पुढचा पर्याय आहे तो म्हणजे दही आणि बेसन. मेकअप काढण्यासाठी दोन चमचे दह्यामध्ये एक चमचा बेसन मिसळून त्याची छान पेस्ट बनवून घ्या. त्यानंतर पाच मिनिटं चेहऱ्यावरती लावा, छान मसाज करा आणि कोमट पाण्यानं त्यानंतर चेहरा धुवून घ्या. त्यामुळे तुमचा मेकअप तर निघेलच, पण तुमची त्वचा सुद्धा चमकदार होईल. बेसन नैसर्गिकरित्या त्वचेतली घाण किंवा अशुद्धता काढून टाकतं, त्यामुळे तुमची त्वचा ही ताजी तवानी दिसते. मेकअपमुळे टॅन झालेली त्वचा सुद्धा दही आणि बेसनाचं मिश्रण जे आहे ते कमी करतं. शक्यतो लाईट मेकअप तुम्ही जर केला असेल तर हा पर्याय अधिक फायद्याचा ठरेल. यानंतरचा शेवटचा पर्याय आहे तो म्हणजे गुलाब पाणी आणि ग्लिसरीन. गुलाब पाणी आणि ग्लिसरीनचं मिश्रण चेहऱ्यावर स्प्रे करा, पंधरा मिनिटं तसंच ठेवा, त्यानंतर थंड पाण्यानं छान चेहरा धुवून घ्या. या मिश्रणामुळे डेली वेअर मेकअप जो आहे किंवा लाईट मेकअप जो आहे तो सहजपणे काढून टाकला जातो आणि तुमची त्वचा सुद्धा स्वच्छ आणि चमकदार करण्यास मदत होते. हे वेगवेगळे प्रोडक्ट्स नक्की ट्राय करा, पण हो, हे सर्व प्रोडक्ट ट्राय करण्याआधी पॅच टेस्ट करायला विसरू नका. बाकी ही माहिती तुम्हाला कशी वाटली, ही प्रोडक्ट इन्फॉर्मेशन तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. काही प्रश्न असतील तर नक्की ते कमेंटमध्ये मेन्शन करा, आम्ही त्यांची उत्तरं तुम्हाला देऊ. बाकी lokmat sakhiला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.